हॅलो नमस्ते, Saniya lifestyle आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा दिवस जे आहे तो खूप आनंदी आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि माझी दिवसाला सुरुवात ही झालेली आहे. आणि इकडं जे आहे ते मला बनवायची आहे दोडक्याची भाजी. त्यासाठी जे आहे ते मला सगळ्यात अगोदर दोडका कट करून घ्यायचा आहे. त्याला अगोदर दोडका कट करून घेते. पाणी पीत पीत जे आहे ना तो होऊन जाईल.
इकडे जे आहे तर माझं दोडका कट करण्याची तयारी चालू आहे. पण सगळ्यात अगोदर ज्या शिरा ज्या आहेत ना तर त्या साफ करून घेते मी दोडक्याच्या, म्हणजे भाजी जी आहे ते छान लागते. नाहीतर ह्या दोडक्याच्या शिरा जर का नाही काढल्या की कशी टसटस लागते, त्यासाठी जे आहे तर आणि काढून घेतल्या खूप छान लागते चवीला पण. चला मी अगोदर जे आहे तो दोडका कट करून घेते. आणि मुलाचं जे आहे तर चाललेलं आहे गडबड आणि आज लाईटीने गोंधळ केलेला आहे, त्यामुळे जे आहे तर पाण्याचा थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे. कारण की काय होतं, लाईट असलं की बरोबर पाणी गरम करण्याची हे ते काही गरज लागत नाही, पण लाईट गेल्यामुळे जे आहे ते एकड पाणी ठेवलेलं होतं आणि एकड मी दोडका कट करून घेत होते, म्हणजे साफसफाई करून घेत होते. त्यात मुलाचं सारखंच होतं की मम्मी पाणी तापलं का नाही, मम्मी पाणी तापलं का नाही. तर मी म्हणत होते की अरे हो तापलं आहे, तोपर्यंत तुझं तू काय घ्यायचं आहे ते घेऊन ठेव. तर आमच्या इकडं मायलेकराच्या गप्पा चालू होत्या. तो दिवसभर शाळेमध्ये घडलेले काय काय त्याच्या शाळेत असतं तेवढं सांगत असतो तो. त्याला काम असतं, खूप युनिक आणि फनी फनी गोष्टी करीत होतो. चला मी अगोदर त्याला आंघोळीला पाणी देते, पाणी तापलेलं आहे. काय या पावसामुळे लाईटीला प्रॉब्लेम झाला होता काय माहिती, तर सकाळी सकाळीच लाईट गेलेली होती. मग पाणी पिऊ लागले, सगळेच कामं सोबत करत होते. वगैरे कट करून झालेला आहे आणि म्हणलं चला भाजीला अगोदर फोडणी घालून घेते, म्हणजे काय होते पटकन भाजी आवरली की चपात्याला वेळ लागत नाही. त्यामुळे जे आहे तर म्हणलं भाजी टाकून घ्या. तर फोडणी चालू आहे आता इकडं माझी. तर चाललं आहे आता इकडं माझे भाजीला फोडणं देणं. काय होते सकाळची घाई गडबड खूप असते, त्यात भाजीचा लई लोड असतो की नेमकं करावं काय रोज उठलं की ते. तर थोडी थोडी जिरे मोहरी घालून घेतली आणि आज मी जे आहे तर दोडका हिरव्या मिरचीतला करणार आहे, कारण की खूप सारखं लाल लाल खाऊस तोपर्यंत लाल तिखट काळं तिखट, त्याचपेक्षा जे आहे तर आता हिरवी मिरची घालून घ्यावं, खूप छान लागतो दोडका हिरव्या मिरचीतला पण. पण मुलगा खात नाही. आणि त्यामध्ये मिस्टरांनी विचारलं की देवासाठी जे भांडं आपण यूज करतो देव धुण्यासाठी ते कुठं ठेवलेलं आहे. सकाळी मी काय केलं, भांडे रात्री मांडले लावायचे विसरून गेले तर अर्धे काढून ठेवले होते, अर्धे लावायचेच राहिलेले होते. तर मग त्यांना भांडं दिलं, मिस्टर जे आहे ते देवपूजा करत होते आणि मी भाजी बनवत होते. तर चाललं आहे आता माझं सकाळची खूप घाई गडबड असती, किती पण पटकन आवरण म्हणलं तर आवरत नाही आणि टाईम होऊन जातो. त्यामध्ये जे आहे ते मुलगा लवकर जाणार असतो. सगळ्यात जास्त जे आहे ते मिस्टरांना थोडासा लेट झाला तरी पण चालतो, पाच ते दहा मिनटं, पण मुलाची खूप घाई असते. त्यासाठी जे आहे ते मला सकाळचं खूप लवकर करावशी लागतं. आणि इकडं मुलगी जी आहे ते बघा खाली झोपलेली आहे, ती पण व्यवस्थित झोपत नाही. पलीकडे सरकून झोप म्हणलं की वाटत येते आणि रूम एक असल्यामुळे जे आहे ते खूप प्रॉब्लेम येतो. सगळं तिथंच करायचं असते, त्यामध्ये ती काही नीट व्यवस्थित झोपत नाही. तर चला माझं जे आहे ते इकडं चाललेले आहे आता भाजीची तयारी. तयारी म्हणण्याच्या ऐवजी जे आहे तर भाजी झालेलीच आहे म्हणायचं, परतून घेणार आहे. त्यानंतर आणि काल भाजीपाला आणला होता मार्केटवरून, त्यामुळे जे आहे तर भाजीला काय आज अडचण आली नाही की नेमकं काय करू म्हणून. जे दिसलं ते पटकन लगेच करून टाकलं. इकडं चाललेलं आहे आता माझं भाजीचं. बघा छान असा दोडका जे आहे तर मी घालून घेतलेला आहे किंवा हलवून घेतलेला आहे. चला आता बाकीचं राहिलेलं करून घेते. हे जरी झालं तरी बाकीचे खूप कामं असतात. सकाळचा चहा असतो, काही काही कोणाला काय आवडते कोणाला काय आवडते ते पण बघायचं असतं. चला आता झाकून ठेवलेलं आहे मी, होऊन जायचं आता, त्याला काय पाणी वगैरे काही वापरायचं नाही. आणि इकडं चाललं आहे माझा चहा. पण खूप अवघड आहे घ्यायला, उगं दोन दोन घोटाचा चहा घेत नाहीत, पण ते आंघोळ केलं की त्यांना चहा पाहिजे. असं आहे रोजचं डेलीचं रुटीन माझं.
पावसाने जे आहे तो खूप ताण दिलेला आहे, माहीत आहे का? बाहेर इतका पाऊस चालू आहे ना, खूपच असं वाटतच नाही की आता नऊ वाजलेले आहेत किंवा काय, असं काहीच नाही आहे. ह्या पावसामुळे जे आहे ना तर खूप ताण आला आहे. ओ नका ते मोबाईलचा आवाज बारीक करा. कंटिन्यू चोवीस तास पाऊस चालू आहे, त्यामध्ये मुलांना सकाळच्या स्कूलला जायचं असतं, त्यात खूपच वैताग यायला लागलेला आहे. आता दार बंद केला आहे, इतका पाऊस चालू आहे ना खूपच जास्त. आणि शाळेचं तर कसं असतं माहीत नाही का, जर्किंग घाला कुठं काही पण घाला, पण मुलांना जाण्याची घाई असते. आणि सकाळचा हा पाऊस असा करतो. इकडे बघा कसा बसलेला आहे, वाट बघत आहे तो की मम्मी कधी पटपट स्वयंपाक करून घेते ह्याची. मम्मीचं जरी आवरलं तरी बाहेरचा पाऊस आहे ना खूप त्रास देत आहे, आहे का नाही? आणि दोघांच्या हातामध्ये दोन मोबाईल आहेत असं झालं आहे. आमच्या इथं आमच्या इकडचं जीवन असं आहे की कोणी कोणाला बोलायचं नाही, डायरेक्ट मोबाईल घ्यायचा आणि इचकत बसायचं. ज्याला काही भूक लागली असेल तर त्यांनी जेवण करायचं, ज्याला काही डबा भरायचा असेल त्यांनी डबा भरायचा आणि वाटायला लागायचं, बस. कोणी कोणाला बोलत नाही. आणि माझं कसं पीठ लागलेलं आहे बघितलं का तुम्ही, लागू दे असं आहे. माणसं आमच्या इकडचं जे आहे ना, आमच्या घरात असं वातावरण आहे की कोणी कोणाला बोलत नाही, डायरेक्ट मोबाईल इचकत बसते. फक्त एकली मम्मी आहे जी बडबड करते, बाकी त्यांचं जे आहे ते बडबड करण्याचा मूडच नसतो.
मी बोलत राहते ह्याला त्याला भाजी काय बनवायचं, ह्याला काय बनवायचं, त्याला काय बनवायचं, ते ते अजिबात बोलणार नाहीत. गप्पा गपचिप बसतात, चिडचिप. फक्त मोबाईल पाहिजे की जेणेकरून ते इचकणार. आता इकडे मिस्टर, इकडं जे आहे तर मिस्टर आहेत, मोबाईलच बघतायत, आणि इकडे जे आहे तर मुलगा पण मोबाईल बघते, मुलगी झोपलेली आहे, मी तुमच्यासोबत गप्पा मारत आहे. नाही तर माझा जर स्वयंपाक झालेला असता ना तर मी पण हा मोबाईल घेऊन मी पण बघितले. म्हणजे तीन चारच माणसं आहेत, पण असं आहे की कोणी कोणाला बोलायचं नाही, मोबाईल घ्यायचा बघत बसायचं. आणि हे जे खरं आहे तेच मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आमच्या इथली रिअल जिंदगी अशीच आहे. चला मी अगोदर त्यांचा जे आहे ते पटकन डब्बा उरकून घेते, नंतर तुमच्याशी गप्पा मार. इकडं जे आहे तर माझा स्वयंपाक आवरलेला आहे, आज खूप छान वाटत आहे. गुड मॉर्निंग मजा आहे. चला राहिलेले कामं करून घेते, तोपर्यंत खूप काम राहिलेले आहेत आणि काही झालेले नाही. काय झालं? आता माझं बाळ उठलं आहे. बघा, थांब थांब, पप्पा जात आहे त्यामुळे जे आहे ते तेवढी पळत आहे, माहीत आहे का? स्वयंपाक आवरलेला आहे, स्वतःच आवरायचं राहिलेलं आहे. इकडं दळण करून ठेवलं आहे. आज आटा संपलेला आहे घरातला किंवा पीठ संपलेलं आहे, तर दळण करून आणायचं आहे, म्हणजे नेऊन पण ठेवायचं आहे आणि घेऊन पण यायचं आहे. आज थोडासा टाईम भेटला नाही आहे मला तर, आणि खूप काम आहे. आत्ता वाजलेले आहेत नऊ, मिस्टर गेलेले आहेत, मुलगा गेलेला आहे. इथून पुढे जे आहे तर मला माझं स्वतःच आवरायचं आहे, मुलीला शाळेत नेऊन सोडायचं आहे. आहे मला आज इकडं बाहेर बघायला, नाहीतर काय होतं माहिती का, सारखं ती किचकिच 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 पावसाची मला की खूप डोक्याला ताण होतो. चला मी माझे राहिलेले कामं करून घेते, तुम्ही नक्कीच व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा.